काय वाटतं यापेक्षा कायदा काय सांगतो हे महत्वाचं आहे असं राज्य निवडणूक आयोगानं म्हटलेलं आहे. निवडणूक आयोग कायद्यांतर्गत निर्णय घेतो आणि पुढेही घेत राहणार असं राज्य निवडणूक आयोगानं स्पष्ट केलं आहे. दरम्यान निवडणुका पुढे ढकलण्याच्या निर्णयानंतर नेत्यांकडून नाराजी व्यक्त करण्यात आली होती.
राजकीय नेत्यांना काय वाटतं यापेक्षा कायदा काय सांगतो हे महत्त्वाचं. राजकीय नेत्यांच्या नाराजीनंतर निवडणूक आयोगातील वरिष्ठांची भूमिका. कायद्याच्या अंतर्गत निर्णय निवडणूक आयोग घेतं आणि घेत राहील.
राज्यातील जिल्हा परिषद निवडणुका दोन टप्प्यांमध्ये होणार का असा सवाल आहे. काही ठिकाणी आरक्षण मर्यादा ओलांडल्यामुळे दोन टप्प्यांमध्ये निवडणूक होणार का असा प्रश्न आहे. पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडल्यामुळे सुप्रीम कोर्टामध्ये एकवीस जानेवारीला सुनावणी होणार आहे.
जिल्हा परिषद निवडणुका दोन टप्प्यात. पन्नास टक्के आरक्षण मर्यादा ओलांडलेल्या जिल्हा परिषदांच्या निवडणुका दोन टप्प्यात घेण्याचा राज्य निवडणूक आयोगाचा विचार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये पन्नास टक्के आरक्षण मर्यादा ओलांडल्याच्या मुद्द्यावर सुप्रीम कोर्टात एकवीस जानेवारीला सुनावणी आहे. बत्तीस पैकी सतरा जिल्हा परिषदांमध्ये पन्नास टक्के आरक्षण मर्यादा ओलांडली गेली आहे. पंधरा जिल्हा परिषदांची निवडणूक पहिल्या टप्प्यात घेण्याची राज्य निवडणूक आयोगाची तयारी आहे. सतरा जिल्हा परिषदांच्या निवडणुका कोर्टाच्या निर्देशानुसार, तर दुसऱ्या टप्प्यात निर्णय राज्य निवडणूक आयोग घेऊ शकतं. नगरपालिका, नगरपंचायतींनंतर महापालिका निवडणुका घेण्याबाबत राज्य निवडणूक आयोगाच्या हालचाली सुरू आहेत.
तिन्ही पक्ष पंच्याहत्तर टक्के स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सत्तेत असतील असं फडणवीस म्हणाले. ईव्हीएम सुरक्षेसाठी चोवीस तास दोन दोन प्रतिनिधी तैनात ठेवा, हरल्यावर आम्हाला बोलू नका. ईव्हीएमच्या मुद्द्यावरून फडणवीसांनी विरोधकांना टोला लगावलाय.
मैं तो आज अपील करता हूं कि इलेक्शन कमीशन ने पॉलिटिकल पार्टीज को अलाउ किया है. सारी जो अपोजिशन की पॉलिटिकल पार्टियां हैं अपने दो दो प्रतिनिधि ये जहां ईवीएम रखे हैं उसके बाहर खड़ा करे, चौबीस घंटा पहरा दे, हारने के बाद इसके ऊपर टिप्पणी न करे. हम तीनों पार्टियां मिलाकर पचहत्तर परसेंट जो नगर पालिकाएं है उस पर हमारा कब्जा होगा या हम लोग उसको जीतेंगे तीनों पार्टियां मिलाकर.
गद्दारांमध्येच आता बाचाबाची आणि मारामारी सुरू आहे अशी टीका उद्धव ठाकरेंनी केली. त्यांचे लोक त्यांच्यावरच धाडी टाकतायत असंही ठाकरे म्हणाले. स्थानिक निवडणुकांमध्ये झालेल्या महायुतीमधील वादावरून उद्धव ठाकरे यांनी हल्लाबोल केलाय.
गद्दारांचा बुडबुडा आता फुटलेला आहे. त्यांच्या त्यांच्यात मग आता जी काय मारामारी म्हणजे अक्षरशः मारामारी आणि बाचाबाची म्हणजे ज्यांनी पुलंच्या कथा वगैरे वाचल्या असतील त्याच्यात बाचाबाची म्हणजे बाचा बाची असं जे काय आहे ते आता सुरू झालेलं आहे. आता त्यांच्यातलीच लोक त्यांच्यावरती धाडी टाकतायत. ज्यांच्यावरती धाड टाकले त्यांच्यावर काय नाही, ज्यांनी धाड टाकली त्याच्यावरती गुन्हा.
तर हे सगळं फार घाणेरड्या पद्धतीने चाललेलं आहे. आणि
मुझे ऐसा लगता है कि इक्का दुक्का जगह पर तनाव हुआ, मैं नहीं नहीं कहता, लेकिन वो छोड़कर ओवरऑल कहीं पर भी तनाव नहीं दिखा, ये पीसफुली हुआ, क्योंकि हमने अपने अपने केडर्स को ये कहा था कि भाई कहीं पर अगर हम एक दूसरे के सामने लड़ रहे हैं तब भी हम एक दूसरे के शत्रु नहीं, हम एक दूसरे के दोस्त हैं, हम लोग साथ में सरकार चलाते हैं, इसलिए इसको अलग ढंग से न लिया।